नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. बघा, आज 27 जानेवारी 2025. तसं जर बघितलं की जे सोशल मीडियावरती आज हवामानाचे विविध जे काही व्हिडिओ येत आहे, तर त्याच्यामुळे शेतकरी चलबिचल झाला आहे. कारण जे व्हिडिओ येत आहे सकाळी एक, संध्याकाळी एक, आणि बघा ते सगळे जे व्हिडिओ येत आहे ते एक ॲनिमेटेड जे काही ॲप आहे त्याच्यावरती पाहून ते व्हिडिओ येत आहे. तर ते आज जसं चेंज होईल तसा व्हिडिओ बनवला जातो त्या ठिकाणी आणि मग शेतकऱ्याची त्या ठिकाणी चलबिचल होते. एक तर कांद्याचे कामं, त्याच्यानंतर द्राक्षाचे सर्वात महत्त्वाचे हार्वेस्टिंग आणि शुगर पूर्ण उतरली द्राक्षामध्ये, त्याच्यामुळे शेतकरी हा संपूर्णपणे चलबिचल झाला आहे. बघा, आज थोडासा हवामानाचा अंदाज देण्याच्या आधी थोडीशी माहिती देतो हवामानाचा अंदाज की तसं जर बघितलं तर हवामानाचा अंदाज देणे हे सायंटिफिकरित्या अनप्रेडिक्टेबल गोष्ट आहे तसं जर विचार केला तर, कारण हवामानाचा अंदाज हा संपूर्णपणे निसर्गाच्या भरवशावर असतो. जसं जसं विज्ञानाची प्रगती झाली तर विज्ञानाची मानकं वापरून त्याचा अंदाज देण्याचा हा प्रयत्न असतो. 1875मध्ये इंग्रजांनी इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटची स्थापना केली खऱ्या अर्थाने त्यावेळेस. बघा, पण 1875 म्हणजे तर हा खूप मोठा फार जुना काळ झाला. त्या काळामध्ये इंग्रजांनी ती काही पॅरामीटर्स होती, तर 1875ला इंग्रजांनी पहिला अंदाज त्यावेळेस दिला होता. तर त्यांनी असं सांगितलं होतं की 1876मध्ये खूपच पाऊस पडेल, परंतु 1876 आणि 77मध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. तेव्हापासून ते आत्तापर्यंत इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खात्यावरती नेहमीच याची वेळ येते की त्यांचे अंदाज हे चुकतात. खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर म्हणजे 1947च्या आधीच 1930मध्ये डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांच्यानंतर जे काही गोवारीकर मॉडेल त्यांनी विकसित केलं त्याची विविध मानके होती. जे वसंतराव गोवारीकर सरांच्या याच्याखाली ते आता आपल्यात नसले तरी त्यांनी जे मॉडेल आणलं होतं ते बऱ्याचशा प्रमाणात ते अचूक होतं, परंतु नंतरच्या काळात त्याचे अंदाज देखील बरेचसे त्या ठिकाणी चुकले. बघा, सायंटिफिकरित्या जर तसा विचार करायचा झाला तर मॉडेलचे हे दोन प्रकार पडतात, एक म्हणजे जागतिक मॉडेल आणि एक म्हणजे स्थानिक मॉडेल. तसं बघितलं तर आम्ही जे वापरतो ते जागतिक मॉडेल किंवा स्थानिक मॉडेल दोन्हीचा अभ्यास करून त्या ठिकाणी आम्ही वापरत असतो. नंतरच्या काळामध्ये डॉक्टर विजय भटकर यांनी जे सुपर कॉम्प्युटर विकसित केलं होतं त्या सुपर कॉम्प्युटरचा डेटा त्या ठिकाणी, सुपर कॉम्प्युटर हा देखील एक मॉडेलचाच प्रकार असतो.
अमेरिकेमध्ये त्याचा वापर फार वर्षापासून व्हायचा. मला चांगलं आठवतं की भारतामधल्या संपूर्ण जे द्राक्षाचे शेतकरी होते, या द्राक्षाच्या शेतकऱ्यांना डॉक्टर नाकट सर जे सिजेंटा कंपनीत होते त्या काळात ते त्यांच्या मिटिंगामध्ये अंदाज द्यायचे 2004च्या आधी. तर बघा, त्या काळात ते अंदाज परफेक्ट बरोबर यायचे. परंतु आत्ता जर तसं जर विचार केला की 3 दिवसांनी काय होईल हे सांगणं देखील त्या ठिकाणी कठीण असतं. बघा, त्यावेळेस आत्ता नाकट सर दुसऱ्या याच्यात गेले कंपनीत, पण ते आज माझे अंदाज त्या ठिकाणी टाकतात. मला त्याचे कौतुक किंवा मला त्याचा गर्व वाटतो त्या गोष्टीचा की सर देखील आमचे अंदाज फॉलो करतात. बघा, तसं जर बघितलं तर मॉडेलचे 3 प्रकार पडतात. म्हणजे सुपर कॉम्प्युटर, त्याच्यावरती काही डेटा कलेक्ट केला जातो, काही मॉडेलचा, डॉपलर रडारचा, सॅटेलाईटचा, आणि त्याच्यानुसार विविध ॲनिमेशन देऊन तो अंदाज सांगण्याचा प्रयत्न केला असतो. दुसरं म्हणजे स्टॅटिस्टिकल मॉडेल. स्टॅटिस्टिकल मॉडेल म्हणजे सांख्यिकीय पद्धतीच्या साह्याने तो अंदाज त्या ठिकाणी दिला जातो. आणि तिसरं हे हॉलिस्टिक मॉडेल. हॉलिस्टिक मॉडेलमध्ये जगातील जे शास्त्रज्ञ, हवामान शास्त्रज्ञ किंवा हवामान तज्ज्ञ, हवामान अभ्यासक या लोकांचा डेटा त्या ठिकाणी माहिती एकत्रित केली जाते आणि विविध जे हवामानाचे मॉडेल आहे त्यांचा डेटा एकत्र करून तो अंदाज त्या ठिकाणी सांगितला जातो. आता बघा, साधारणपणे ज्या गोष्टी आहे हवामानाच्या, तसं इंडियन ट्रॉपिकल मॅनेजमेंटचं जे काही पुण्याचं आपलं ऑफिस आहे तिथून देखील बराचसा डेटा आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतो. समुद्रतळाचा अभ्यास करणारी जी संस्था आहे IMDची, ती पणजीला जे ऑफिस आहे तिथून देखील समुद्राच्या पाण्याचा त्या ठिकाणी अभ्यास केला जातो तळाचा. बऱ्याचशा गोष्टी ह्या हवामानाचा अंदाज देताना बघाव्या लागतात की पॅसिफिक प्रशांत महासागरातील तापमान, ते एल निनो ला निनाचा प्रभाव, Indian ocean dipole MJO phase जो मेडन जुलियन अन्सुलेशन फेज असतो तो, अटलांटिक महासागरातील प्रेशर, या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा वातावरणावर होत असतो. आणि हे सगळं करत असताना साधारणपणे अंदाज देण्याचा जो प्रयत्न असतो की ॲनिमेटेड जे काही ॲप आहे याच्यावर किंवा टक्केवारीचे जे ॲप आहे त्याच्यावरून अंदाज देणं हे घातक ठरलं जातं. ते तुम्ही बघताय की रोजच एक अंदाज येतो. मी 4-5 दिवसानंतर अंदाज देत असतो, परंतु खूपच शेतकऱ्यांचे कॉल, इतके कॉल सुरू झाले की कारण हार्वेस्टिंग पिरियड आहे म्हणून एक आज परत एकदा व्हिडिओ मला द्यावा लागला. बघा, जे काही ॲनिमेशन बनवलं जातं की ॲनिमेशन कशा स्वरूपात, आता समजा हे पुढच्या 8 दिवसानंतर इथे अशी सिच्युएशन तयार होणार आहे, तर बघा सूर्याकडून शॉर्ट वेव्ह लेंथ ह्या पृथ्वीकडे येत असतात आणि पृथ्वीकडून लॉंग वेव्ह लेंथ हे सूर्याकडे जात असतात याच्यामध्ये. तर त्या ठिकाणी होतं काय की जेव्हा ही परिस्थिती त्या ठिकाणी तयार होते तर मॉडेल किंवा डॉपलर रडार काय करते की ह्या ठिकाणी सॅटेलाइट काय करतात की त्या ठिकाणचा ॲटोमॉस्फेरिक प्रेशर, वॉटर व्हेपर हे सगळ्या गोष्टी जेव्हा ध्यानात धरून की पुढच्या 15-15 दिवसाचे ॲनिमेशन बनवतात. तर याला सगळे ज्या स्कॅनिंग आपण त्याला म्हणतो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स ज्या आहे त्या आणि त्याच्यानंतर ज्या शॉर्ट वेव्ह लेंथ आहे सूर्याच्या याच्यानुसार ह्या गोष्टी या ठिकाणी त्या बनवतात की इथे अशी सिच्युएशन 8 दिवसानंतर या ठिकाणी बनणार, अशा सगळ्या त्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये. बघूया, बघा आज पुढच्या 8 दिवसानंतर ह्या याच्यामध्ये असं एक कोरिलेशन तयार होत आहे, म्हणजे स्ट्रॉंग असा WD हा 2 तारखेला, 2 ते 3 तारखेला हिमालयावर येतोय आणि तो सरळ इथे कनेक्ट होतोय. त्यामुळे ह्या भागामध्ये पावसाची थोडीफार शक्यता त्या ठिकाणी तयार होताना दिसते. मराठवाड्याच्या भागात देखील शक्यता दिसते. आपण त्या पुढच्या ॲनिमेशनवरून त्या ठिकाणी बघूया. बघा साधारणपणे जर तसं बघितलं 1 फेब्रुवारीला कशी परिस्थिती असेल तर हिमालयावरती एक WD त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि त्या काळामध्ये मी जो सगळा संपूर्ण भारताचा जो मॅप आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र ड्रॉइंग केला आहे त्या ठिकाणी रेड कलरमध्ये. ड्रॉइंगमध्ये दिसतंय की तो महाराष्ट्राचा नकाशा आहे. तर ह्या साधारणपणे महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण सोलापूर, कोल्हापूरच्या आसपास या ठिकाणी तर ही अशी सिच्युएशन त्या ठिकाणी दिसते. ती ह्या भागामध्ये 1 तारखेला थोड्याफार पावसाची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला दिसते. बघा 2 तारखेला देखील हिमालयावर WD आहेच, पण महाराष्ट्राचा बराचसा भाग त्या ठिकाणी ढगांनी व्यापलेला या ठिकाणी दिसतो. हा जो ढगांचा दायरा दिसतो तर त्याच्यामध्ये नाशिक मात्र त्या ठिकाणी वगळलं जातंय. त्या ठिकाणी 2 तारखेला नाशिकच्या भागामध्ये हा फक्त पूर्व भागातच ढगाळ परिस्थिती दिसते. या भागामध्ये थोडेफार पावसाचे चान्सेस आहे. आपला जिल्हा आणि लोकेशन 3 तारखेला देखील अशी परिस्थिती, विदर्भाकडे थोडेफार पावसाचे चान्सेस दिसते. इथे नाशिककडे त्या त्या काळात पावसाची शक्यता नाही आहे, पण ह्या भागामध्ये दिसते. जो खालचा भाग आहे पूर्ण सांगलीपर्यंत, कोल्हापूरपर्यंत त्या भागात पावसाची शक्यता ही नसल्यात जमा आहे. बघा साधारणपणे 4 तारखेनंतर काय सिच्युएशन तयार होईल की महाराष्ट्राच्या बाहेर असं साधारणपणे दिल्लीपासून उदयपूर, कोटा, अहमदाबाद आणि जामनगर असा ते एक बंगालच्या उपसागरातून अशी एक लाईन बनते पावसाची. बघा ट्रफ लाईन बनते ही लाईन. तर ही म्हणजे मी मागच्या व्हिडिओत बोललो होतो की ज्यावेळेस पश्चिमी विक्षोभ आणि ह्या बाजूला लो प्रेशर असतं तर त्यावेळेस एक कनेक्ट दोन्ही सिस्टम याच्याशी कनेक्ट होतात, कमी दाबाचे क्षेत्र बनते. त्यामुळे ही जी आहे या ठिकाणी अशी बनती, पण ती महाराष्ट्राच्या बाहेर असल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट आपल्याकडे दिसणार नाही, अशा स्वरूपात ती आहे. IMDच्या ह्या मॅपमध्ये साधारणपणे किती हेक्टापास्कल हवेचा दबाव आहे आणि कुठे कुठे पावसाची शक्यता आहे तर ह्या मॅपमध्ये दिसतात. साधारणपणे जिथे जिथे ड्रॉइंग केलेले आहे त्या ठिकाणी पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी त्या दिसतात.
साधारणपणे 3 तारखेला, 3 आणि 4 तारखेलाच थोडेफार नाशिक जिल्ह्यामध्ये आणि त्याच्या आसपास उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण असेल. बघा, साधारणपणे ह्या वेदर ॲपच्या नादी लागून बऱ्याच हवामान अंदाजकांनी लोकांना घाबरून दिलंय. तरी पण मला वाटतं पावसाच्या तरी शक्यता महाराष्ट्रामध्ये खूपच कमी शक्यता आहे पावसाची. नाशिक जिल्ह्यात देखील जर मॉडेल आधारित तसं बघितलं तर पावसाची प्रोबेबिलिटी अजून दिसत नाही, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी मात्र असेल. त्यामुळे शेतकरी वर्गांनी घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. हे ज्या सगळ्या मॉडेल फॉरकास्ट आहे जे लोक दाखवतात, अशा ॲनिमेशनमधून दाखवतात, त्याच्यामुळे शेतकरी घाबरून जातो, परंतु तसं नसतं. या सगळ्या गोष्टी ह्या ॲटमॉस्फेरिक प्रेशर, त्याच्यानंतर किती हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे, ह्या सगळ्या याच्यावरती अवलंबून असतात. आणि त्या आपण जे कोरिलेशन म्हटलं की खालचं लो प्रेशर आणि WDचं, त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी मध्य भारतामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटी ज्या वाढत असतात, परंतु इंटेन्सिटी ही राजस्थान गुजरातपर्यंतच असते, मध्य प्रदेशपर्यंत, ती सहसा महाराष्ट्रामध्ये ती येत नाही. पण सध्या तरी घाबरण्याचं काही कारण नाही आहे, पावसाची शक्यता ही खूपच कमी आहे मॉडेल आधारित. जर काही चेंजेस झालं तर 2 दिवसामध्ये साधारणपणे अजून 2 दिवसांनी ॲक्युरेसी आपल्याला व्यवस्थित समजेल, कारण जे शॉर्ट 3 दिवसाचे 4 दिवसाचे हवामान अंदाज देणारे जे मॉडेल असतात त्यांची ॲक्युरेसी खूपच असते. जे स्टॅटिस्टिकल मॉडेल असतात सांख्यिकी, त्याचे अंदाज आम्ही एक एक दोन दोन दीड दीड महिन्याचे अंदाज देतो, त्याच्यात ॲक्युरेसी नसते. 15 दिवसाचे देखील सिस्टम तयार होणार हे माहीत असतं. 8 दिवसांमध्ये पाऊस होईल की नाही हे बऱ्याच याच्यात कळतं, पण 3 दिवसामध्ये जे आहे त्याच्यामुळं होतं काय, शॉर्ट वेव एक्सटेंड फॉरकास्ट म्हणजे लांबचा अंदाज आणि जवळचा अंदाज, 3 दिवसाचा अंदाज आणि 28 दिवसाचा 60 दिवसाचा अंदाज, अशा प्रकारे मॉडेल वेगवेगळे फॉरकास्ट त्या ठिकाणी देत असतं. आणि त्याच्यामध्ये सध्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे मोठ्या प्रमाणामध्ये लांबचे अंदाज हे सक्सेस त्या ठिकाणी मी जे पहिल्यांदा बोललो की सायंटिफिकरित्या अनप्रेडिक्टेबल गोष्ट याच्याचमुळे की ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट, केवळ ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट, त्याच्यामुळे सायंटिफिकरित्या अनप्रेडिक्टेबल गोष्ट ही वेदर फॉरकास्टिंग असते. तरी एक अंदाज सगळ्या गोष्टी ह्या करून फक्त काही वेळेस काय होतं की कोणीतरी सांगितलं की पाऊस येणार आणि आला तर तो त्याचा अंदाज सक्सेस झाला, अशा गोष्टी होतात, तसं नसतं ते. आणि कोणी सांगितलं तो झाला नाही, पण काय होतं, समजा आपण जर सांगितलं की 1-2 mm पाऊस होईल, तो 3 mm झाला कदाचित, तरी त्या ठिकाणी अंदाज चुकला जातो. तो आमचा किंवा याचा नसतो, तो मॉडेल फॉरकास्ट असतं ते, त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी अशा होत असतात. परंतु बघा, त्यामुळे घाबरून जाण्याचं सध्या तरी कारण नाही, मोठ्या पावसाची शक्यता नाही, कारण डायरेक्टलीच लो प्रेशर आपल्याकडे नाहीये, त्याच्यामुळे घाबरायची सध्या आवश्यकता नाही. जर काही बदल झाला ताबडतोब तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज त्या ठिकाणी मी टाकतो. धन्यवाद.